की मी जेव्हा घरी जाईन तेव्हा मला माझ्या परिवाराबरोबर राहता येईल, माझ्या परिवाराबरोबर राहता येईल, सुखाचे दिवस मला येतील, असं म्हणून 35 दिवसात 35 वर्ष, जवळजवळ 35 ते 45 वर्ष तो हेच स्वप्न बघून तिथं असणार महिन्याला पैसे पाठवायचा, मुलाला ट्युशन, शहरामध्ये घर, स्वतः हाताने स्वयंपाक करणे, बायकोला लेकराबाळापाशी. ज्या दिवशी नोकरी संपली तो घराकडे आला. बरीच अपेक्षा मनामध्ये, माझे लेकरं बाळ माझे आहेत, मी यांच्यासाठी सर्व जीवन अर्पित केलंय. आणि घरामध्ये जेव्हा आला तेव्हा एक मुलगा तिथं असणारा डायनिंग टेबलवर, जेवणाच्या टेबलवर बसलाय, सुनबाई समोर बसली आहे, मुलगी जी आहे तिथं भावाच्या बाजूला जेवायला वाढत आहे. जेव्हा हा एवढ्या वर्षानं घरामध्ये गेलाय तेव्हा एकाएक सुनबाई आणि मुलगा तिथं पिक्चरचे गाणे म्हणून हसू लागले होते, खिदळत होते, नाचत होते. मुलगी जेवायला वाढत होती, जेवण थोडंसं तिखट बांधलं होतं. भाऊ म्हणाला, कसलं तिखट केलीस? बहीण म्हणाली, तुला खायचं तर खा, नाही तर उठून जा. मग ह्या पित्याला अपेक्षा होती की मला परिवार गेल्यानंतर या म्हणे, बसा म्हणे.